नमस्कार दोस्तानो, बघा आता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत.
सव्वा सहा.
साडेसहा वाजता झाले का? माझ्याकडून पंधरा मिनिटं जास्त झालीत बघा. आणि मिस्त्री बघ टकाटक झाले. चहा पाजला मिस्त्रीला दोन कप मोकळे कप चहा पाजला बघा.
चहा चहा आत्ताच घेतला. हे काय चहा झाला, या चहा प्यायला
चहा संपलेला आहे. आणि निवांत आम्ही पहिल्या जुन्या घराची जी चौकट होती का लाकडी, त्याच्यावर निवांत आपलं बसलोय.
त्याच्यावर बसलो.
वातावरण आज पावसाचं झालंय, आभाळ आले, दुपारपासून भ्या दाखवलंय.
आबाळ आलंय, आबाळ आलंय का नाही? उद्याच्या कामाची उद्याच्या कामाची चर्चा आपली चालू आहे इथं.
उद्याच्या कामाची चर्चा आहे आणि ह्या मिस्त्रींचं उद्याचं शेवटचं काम आहे.
हा, उद्या दिवस म्हणजे काम संपत आलंय, आटोक्यात आलंय,
उद्याच्या दिवस हा, म्हणजे उद्या सगळ्या कामाचा एंड होतोय आहे ना मिस्त्री.
झालंय आता, संपलं. एक दिवसाचं राहिलंय काम,
त्यामुळं खरंच मिस्त्रीने बघा खूप हातभार लावला आणि जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता एकोणतीस मेला आपल्या आईची दुसरी पुण्यतिथी आहे आणि त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्यांना
कार्यक्रम आहे, फुलं टाकायचा.
साफसफाई चालू आहे का म्हण की
कोणाकोणाला यायचं आहे हा
तिकडे साफसफाई, निलेश भाऊ साफसफाई करायला लागलेत बघा की
लगा मी इकडे लगा काळजी
हा इकडं निलेश भाऊ
तिकडे.
काय लगा बा बाबाज लगा कोण गाणंच गात नाही लगा.
साफसफाई करायला लागला भाऊ आहे. तिकडं पोरं ही सगळी साफसफाई करते ती.
बारकी पोर.
निलेश भाऊ साफसफाई करतोय, रस्त्याने घेऊन चाललाय तिकडे टाकायला. मी आपल्या मिस्त्रीशी निवांत बसलोय, पण मी बसलोय बघा इथे मिस्त्री संघ पाहण्यात, पण ती गडी इसा करत नाही बघा.
नाही नाही,
तसा निलेश भाऊ मनानं आणि कामान पण श्रीमंत आहे बघा. काय कसलं बी काम असू द्या, नुसता दोन चार भाकरी खाल्ली की काम किती बी असू तुमचं, काम झालंच पाहिजे.
भिंगरीच किती बी असेल.
अरे इकडे मिस्त्री
दादा
आणि इकडे बघा हे मिस्त्री सुद्धा हो दगड आहे
आ?
दिसत नाही का दगडी मोठा तसंच बसलाय उठून जाऊ की इकडे जरा उठून उठून यायला लगा बा.
चांगल्या बोलले दगड उचाल, चला
अजून काम चालू आहे बघा, देतोय अजून.
टाका टाका काना काना.
बघा. सगळ्यांची गडबड चाललेली आहे, चकार चालले बघा. तुम्हाला दाखवतो बघा.
अरे फिरून काढते का ते मिस्त्री पैसे काय माणसं एवढी कामं करते कळलं का तुला?
बघा मोठं मोठं खडं सगळं बघा, बारकी चिल्ली पिल्ली सगळी गुतलीत बघा. अण्णा सुद्धा चकार चालू केला, घरापुढची सगळी स्वच्छ चालू आहे बघा. उद्या ही परशीचं तुकडं ही सगळं मागणी साफसफाई करायची बघा. काय शिवाय इकडे बघा अण्णांना सकाळ धरणं साफसफाई केलेली आहे बघा. हवा कटराच्या साईडची बघा, गंजी कडली साईडची बघा, सगळं एक नंबर केलेला आहे. आता दिवस कमी आले तर दिवस कमी आले तर त्यामुळे ही सगळी साफसफाई जोरात चालू आहे बघा. एकोणतीस तारखेपर्यंत सगळं ओके.
अरे आबा जिंदगीत जिंदगीत असं जगायचं, दुश्मन सुद्धा म्हणला पाहिजे ही बाबा नाद करायचा नाही.
हा
हे डोक्यात काय बी आलं आईला काय बी रातच दहा लाख लागा आपण लगा काम करू शकतोय.
पण आपण काम चालू केल्यापासून आईच्या पुण्यतिथीपर्यंत संपूर्ण काम वेळच्या वेळी जतले पूर्ण झालेलं आहे.
पैसा चांगल्या कामालाच पैसा वापर करायचा, वाईट मार्गाला पैसा करायचा
हा आणि आता खिडक्या दरवाजे हे दोन दिवसात ओके होत आहे.
मग काय.
लगेच काय म्हणते त्याला रे, प्रायमर मारून सुद्धा ओके.
लय बरीच जण म्हणायची आयला ह्यांना राहायला सुद्धा घर नाही. <laughs> आता या म्हणा.
या आता किती बी मोठं झाले हो का, राहायला घर नसताना सुद्धा लोक येत होती, पण त्यांची बी सोय होत होती, थोडी गैरसोय होत होती. खाया पियाला कमी नव्हतं बघा, पण बाकीची जरा गैरसोय होत होती राहण्याचीच. हा, पावसा पाण्याची राहण्याची आपदा होत होती.
आता किती वेळ येऊ द्या झाला
पण आता मिस्त्री आता किती बी सगळे सहकुटुंब तुम्ही घेऊन या, कमी पडत नाही.
ह्या कडनं त्या कडनं पूर्ण निवारा दणकट मध्ये निवारा झाला नाही, एक नंबर निवारा झालाय आता.
कसं निवारा झालाय, निवारा रगील झालाय बघा.
हे रगील निवारा झाला एक नंबर.
अरे मिस्त्री असलं का विशेष काम.
हा, मिस्त्री पण सहसाची गावत नाहीत बघा.
सचिन दादा उद्या या थोडं पाया बिया रगील काढू आपण, एवढं करू.
हा, मिस्त्री
करूया करूया.
आणि वर्ष झाला दोघं बिन यायचं, गेल्या वेळी चुकवलं होतं.
पण हा गेल्या बारीत तुम्ही चुकवलंय,
हा
मी
नाही
आता ह्या बारीन जर चुकवलं ना तुम्हाला इकडं पुन्हा यायला जागाच नाही.
नाही नाही
नाही नाही या मिस्त्री सातशे रुपये हजरी आपल्याकडे ठेवू, म्हणजे वर्षाला येत.
हा नाही नाही, एका दिवसाची मिस्त्रीची हाजरी ठेवून घ्यायची.
ह्या बारीनं लवकर येतो, आठ वाजता येत आहे ह्या बारीनं लवकर
नाही, सहकुटुंब सहपरिवार या.
सगळं ओके, तेवढ्या दिवशी मदत करू लागायची म्हणजे ओके.
येणार. हा
गेल्या वेळी मिस्त्री लय मदत केली ती, सगळं वाडा बिडाप सगळं ओके केलं घरच्यासारखं.
गेल्या वर्षी या मिस्त्रीने लय मदत केली मग, आणि शेवट पतू थांबली होती.
हा मिस्त्री शेवटपर्यंत होतं.
हा
या वर्षी तर काय मुक्कामी यायचं.
हो येऊ की.
हा, आणि त्या दिवशी कामाला जायचं नाही.
आता काय हाय काय हाय का?
आता काय आहे का, पाणी आहे, त्यानंतर काय आहे, सगळे सुविधा आहे. आणि टापटप आहे. आता ही बारकी खडी याच्या पुढे टाकून घेतो, म्हणजे किती पाऊस दलदल नाही काय नाही. मागे शेड उतरले अजून, निवार झालाय दणकट.
निवारा झाला, जाम जाम झाला निवारा, काय अडचण.
सगळ्यांनी बघा हातभार लावलाय बघा सगळ्यांनी, ज्याला सांगल त्यांनी नाही म्हणलं नाहीत. आणि मिस्त्री सहसा गावत नाहीत, पण आपल्या आईची पुण्यतिथी जवळ आली आहे म्हणून मिस्त्रीने चिकाटीनं सवड काढून बघा काम जवळ जवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पूर्ण झालंय.
हम्म त्यामुळे सवड काढून सवड काढून हम्म.
आता उद्याच्या ब्लॉक मध्ये शंभर टक्के होत आहे.
हा, कोंबी तेवढी राहिली आपली वरण प्लॅस्टर करायची.
हा, ती पण उद्या होती, ती उद्या होते कोंबी त्यांची काय नाही.
होते होते.
हम्म, सगळं बघा
दादा असताना काय टेन्शन नाही, दादा बी चिकाटीनं काम करतोय.
काम कामाला पडत नाही ती.
दादान तयार केली कोंबीच्या वाळूची चाळून. तीन पोत्याचा माल चक्कार होतोय कोंबीला. पंच पन्नास पाट्या वाळू झाली का नाही कोंबी पूर्णच होती. आणि उद्या
काय ना बघा दोस्तानो, सगळं व्यवस्थित केलं बघा. सचिन भावानं पण आपल्याला खूप मोठी मदत केली. ही गडी दोन दिवस दोन तीन दिवस चार पाच दिवस नव्हतं बघा, दांडी मारली होती. पण हे मिस्त्री मात्र टिचले आलं आणि पुन्हा हे साहेब पण आलं.
नाही, ह्या मिस्त्रीच काम होतं, थोडंफार करायला लागते तिकडे.
असं आहे वे,
थोडं होतं दोन तीन दिवस.
मिस्त्रीच काम होतं.
असं आहे का? त्यामुळे काम करावं लागते बघा सगळीकडे थोडं थोडं. गर्भ झाले आता प्रायमर मारून टाकायचं म्हणजे आपलं टेन्शन आहे.
त्यांचा पण वास्तुशांतीचा मुहूर्त होता, वास्तुशांतीचा जवळ.
असं आहे.
बाकी काय म्हणतात मिस्त्री मग?
काय नाही बघा, निवांत.
वातावरणाला भिवू नका, पाऊस येत नाही, हे नुसतं डराकतंय.
नाही नाही, उघडला डायरेक्ट.
एक दिवस पाऊस पडतोय आणि दहा दिवस निघून जातंय. मी कागदाची तयार केली ती प्लॅस्टर झाकायला, तर वर गेलं निघून पाऊस.
सर्व गेलं नाही.
ग-
इकडून लय उठलं होतं, मी म्हणलं आता
आता म्हटलं शंभर टक्के येते,
वाटलं काय तळ भरतंय आता,
येते,
पुन्हा गेलं बघा.
तळ भरतंय लोट.
काळ डोम झालं इकडून.
तर मित्रांनो, आपलं काम ह्या मिस्त्रीनं कशा पद्धतीने सगळ्यांनी पूर्ण केलंय बघा. खिडक्याला सगळं बसवून घेतले, परशा कशा बसवले द्या, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून तुम्हाला काय काय ह्या घराबद्दल सुचवायचं आहे ते पण तुम्ही सुचवू शकता.